प्रजासत्ताक दिनी नवापूर तहसील कार्यालयावर शेतकरी आदिवासींचं लोकशाही आंदोलन, 9 प्रमुख मागण्यांसाठी सत्यशोधक शेतकरी सभेचा इशारा. शेतकरी, आदिवासी, वनहक्क धारक व ग्रामीण जनतेच्या विविध जिव्हाळ्याच्या प्रश्नांबाबत शासनाकडून दिलेल्या लेखी आश्वासनाची अद्याप अंमलबजावणी न झाल्याच्या निषेधार्थ 26 जानेवारी 2026 प्रजासत्ताक दिन रोजी तहसील कार्यालय नवापूर इथं शांततामय व लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येणार असल्याची पूर्वसूचना सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीनं तहसीलदार नवापूर यांना देण्यात आली. सत्यशोधक शेतकरी सभेचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड RT Gavit यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलंय की दिल्ली येथील ऐतिहासिक किसान आंदोलनाचा 5 वर्ष पूर्ण होऊनही शेतकऱ्यांना दिलेली MSP हमी कायदा तसेच इतर लेखी आश्वासनांची अंमलबजावणी झालेली नाही. तसेच सत्यशोधक पायी बिढार महामोर्चाला दिलेल्या आश्वासनांना 3 वर्ष पूर्ण होऊनही नंदुरबार जिल्हा प्रशासनानं कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही. निवेदनात पुढे नमूद करण्यात आले की खांडबारासह संपूर्ण नवापूर तालुक्यात वन हक्क कायद्याची योग्य अंमलबजावणी न करता थेट अंतिम आदेशांच्या नोटिसा काढून आदिवासी शेतकऱ्यांना जमिनीतून बेदखल केलं जातं, ही बाब अत्यंत गंभीर आहे. तसेच चुकीच्या पद्धतीनं रद्द करण्यात आलेले सामूहिक वनहक्क पुन्हा मंजूर करावेत आणि पेसा कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करावी अशी मागणी करण्यात आली. पाणंद रस्त्यांचा मुद्दा गंभीर. ग्रुप ग्रामपंचायत करंजी बुद्रुक अंतर्गत मंजूर असलेले पाणंद रस्त्यांचं काम बेकायदेशीररित्या बंद करण्यात आल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला. सदर रस्ता हा संबंधित शेतकऱ्यांच्या स्वतःच्या मालकीच्या जमिनीतून जात असून कोणतीही अतिरिक्त वनजमीन वापरलेली नाही. असं असताना वनक्षेत्रपाल चिंचपाडा श्री PP पगार यांनी कोणतेही लेखी आदेश किंवा नोटिसा न देता काम बंद पाडल्याचा आरोप करण्यात आला. या प्रकरणी संबंधित वनक्षेत्रपालावर कायदेशीर व प्रशासकीय कारवाई करून पाणंद रस्त्यांचं काम तात्काळ सुरू करण्याची मागणी करण्यात आली. इतर प्रमुख मागण्या: वनहक्कधारकांना शासनाच्या सर्व योजनांचा तात्काळ लाभ, मेघा इंजिनिअरिंगसह खाजगी कंपन्यांकडून आदिवासींच्या जल जंगल जमिनीवर होणारा अन्याय थांबवावा, नवापूर MIDC अंतर्गत शेतजमीन व गुरचरण जमिनीवरील बेकायदेशीर कब्जा थांबवावा. प्रशासनाला इशारा: वरील 9 मागण्यांबाबत तात्काळ निर्णय घेऊन लेखी उत्तर न दिल्यास दिनांक 26 जानेवारी 2026 रोजी तहसील कार्यालय नवापूर इथं मोठ्या प्रमाणावर शांततामय लोकशाही आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. आंदोलनामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासन व वन विभागाची राहील असं निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. या निवेदनावर comrade RT Gavit, comrade Rajesh Gavit, comrade Gobji Gavit, Balya Gavit यांच्या सह्या आहेत.
तहसीलदार नवापूर यांना निवेदन देण्यात आलं. दिल्ली या ठिकाणी किसान आंदोलन जे झालं त्या आंदोलनाला आज 5 वर्षे पूर्ण होत आहेत. त्या आंदोलनादरम्यान माननीय मोदी सरकारने शेतकऱ्यांना जे आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमी भाव देणारा MSP guarantee कायदा करणार, परंतु आज 5 वर्षे पूर्ण होत आहेत. आजपर्यंत मोदी सरकारने तो कायदा केलेला नाही आणि शेतकऱ्यांकडून आज मक्का, ज्वारी, भात, सोयाबीन असं अनेक जे पिकं आहेत ते कवडी मोलाने खरेदी करतायत. त्याच्या विरोधात आणि इथलं वन खातं जे आहे ते वन खातं आदिवासींच्या जमिनीवर बेकायदेशीरपणे अडथळा निर्माण करतायत. महाराष्ट्र शासनाने आदिवासी वन हक्क कायद्याअंतर्गत मिळालेल्या जमिनीत सुधारणा करण्यासाठी 133 योजनाचा हा GR 2024 रोजी काढलेला आहे. या अगोदर सुद्धा अनेक GR काढलेले आहेत. कायद्यामध्ये स्पष्ट आहे की आदिवासींना वनपट्टा मिळाला, त्याच्या सुधारणा करण्यासाठी त्यांना सूट दिलेली आहे किंवा पूर्ण अधिकार त्यांना दिलेला आहे. परंतु जाणून बुजून वन खातं हे हस्तक्षेप करतात. करंजी ग्राम पंचायत अंतर्गत खोचापाडामध्ये पानंद रस्ता मंजूर आहे. पानंद रस्त्याचे काम सुरू असताना वन खात्याचे रेंजर चिंचपाडाचे PP Pagare हे जाणून बुजून अडथळा निर्माण केलेला आहे आणि त्या रस्त्याचं काम बंद पडलेलं आहे. त्यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा आणि पानंद रस्त्याचे काम हे सुरळीतपणे सुरू करावे. त्याच्यानंतर 2023 रोजी सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने नंदुरबार ते मुंबई पायी पैदल महामोर्चा करण्यात आलेला होता. त्या मोर्चाला माननीय मुख्यमंत्री साहेबांनी लेखी आश्वासन दिलेलं होतं. त्या लेखी आश्वासनाला सुद्धा आज 3 वर्षे पूर्ण होत आहे, परंतु इथलं प्रशासन त्याची सुद्धा अंमलबजावणी करत नाही. नुसतं कागदपत्रे हे राबवत आहेत, कागदावर कायदे करतायत, कागदावर नियम बनवतायत, परंतु त्याच्या प्रत्यक्ष अंमलबजावणी होत नाही. आज आदिवासी वनपट्ट्या मिळालेल्या जमिनीमध्ये जमीन सपाटीकरण करत असताना, विहीर खोदत असताना, जमीन सपाटीकरण करत असताना, बोरवेल करत असताना हे वन खातं मुद्दाम म्हणून तिथे जाऊन अडथळा निर्माण करतात आणि ठेकेदारावर असेल किंवा JCB मालक असेल, ट्रॅक्टर मालक असेल, यांचे वाहने जप्त करण्याचे काम हे बेकायदेशीरपणे सुरू आहे. त्यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा 26 जानेवारी 2026 प्रजासत्ताक दिनी सत्यशोधक शेतकरी सभा हा तीव्र आंदोलन छेडेल आणि यांच्यामुळे कायदा सुव्यवस्था निर्माण झाल्यास सर्वस्व जबाबदारी चिंचपाडा रेंजर हे राहतील, हे आज आम्ही ठणकावून सांगत आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर, नाशिक.